आषाढ सुरू झाला म्हणजे खूप जास्त तळणीचे पदार्थ करून खाल्ले जातात, तर त्यातला एक पदार्थ म्हणजे तिखट पुऱ्या. या पुऱ्यांना आपण मसाला पुरीसुद्धा म्हणू शकतो. या पुऱ्या एकदाच बनवल्या की 3-4 दिवस आपण सहज खाऊ शकतो. कुठे प्रवासाला वगैरे जायचं असलं तर आपण सोबतसुद्धा नेऊ शकतो. मुलांच्या डब्यालासुद्धा आपण ह्या पुऱ्या देऊ शकतो. मस्त अशा खुसखुशीत पुऱ्या आपल्या किचनमध्ये आज आपण बनवणार आहोत. तर लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया. चला तर इथे मी न चाळताच गव्हाचं पीठ हे 2 भांडे घेतलेले आहे. न चाळताच हे पीठ आपल्याला घ्यायचं कारण म्हणजे यात खूप प्रमाणात फायबर असतात आणि ते आपल्या शरीरासाठी अत्यंत पौष्टिक असतात. ज्या भांड्याने आपण कणिक मोजली त्याच भांड्याने मी अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता आपण पुऱ्यांमध्ये टाकायला एक मसाला तयार करून घेऊ. तर यामध्ये मी 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे आणि थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. 2 चमचे धना पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा बडीशोपसुद्धा घेतलेली आहे. आणि आता आपण याचं मिक्सरवर कोरडं वाटण करून घेऊयात. तर इथे मी न पाणी टाकताच कोरडं असं वाटण करून घेतलं आहे. वाटण थोडंसं असं जाडभरडच राहू द्यायचं आहे. पिठामध्ये आपण 2 चमचे लाल मिरची पावडर ती घालून घेऊयात. पाव चमचा हळद घातलेली आहे आणि 1 चमचा मी यामध्ये तीळ घातलेला आहे. हळद आपल्याला अगदी थोड्याच प्रमाणात वापरायची आहे. 1 चमचा मी इथे कसुरी मेथीसुद्धा पिठामध्ये टाकून घेणार आहे. कसुरी मेथीने आपल्या पुऱ्यांना छान अशी एक वेगळी चव येईल. आणि आता यामध्ये मी आपले वाटण करून घेतलेलं आहे आपण ते टाकून घेते आहे. चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊयात. 6 ते 7 चमचे तेल मी असं कडकडीत एकदम गरम करून घेतलेलं आहे आणि आता ते मी आपण पिठात जे मसाले घातलेले आहे त्यावर असं टाकून घेते आहे, जेणेकरून आपल्या पुऱ्यांना छान अशी खरपूस चव लागेल. आपले मसाले थोडेसे तेलामध्ये तळले जातील. आणि आता हे आपण गरम असल्यामुळे चमच्यानेच असं एकत्र करून घेऊयात. खूप जास्त गरम आहे त्यामुळे आपल्याला चमच्यानेच इथे एकत्र करायचं आहे. आणि आता आपण हे सर्व पीठ हाताने असं कुस्करून घेऊया, जेणेकरून सर्व पिठाला तेल आणि मसाला लागला जाईल. सर्व पिठाला असा हाताने चोळून तेल आणि मसाला लावून घ्यायचा आहे, जेणेकरून सर्व पिठाला चांगलं असं मसाला आणि तेल लागलं जाईल.
इथे आपल्या पिठाची छान अशी मूठ वळली जाते आहे. तर आपला पीठ अगदी पुऱ्यांसाठी तयार झालेला आहे. आता आपण पाणी टाकून याचा गोळा तयार करून घेऊयात. या पिठाचा आपल्याला अगदी घट्ट असा गोळा बनवून घ्यायचा आहे. घट्ट गोळा बनवल्यामुळे आपल्या पुऱ्या अजिबात तेलकट होणार नाही. पीठ थोडंसं पातळ भिजवलं गेल्यास पुऱ्या आपल्या तेलकट होऊ शकतात, त्यामुळे आपल्याला हे पुऱ्यांचं पीठ असं छान कडकच भिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या पुऱ्या मस्त अशा खुसखुशीत व्हायला मदत होईल आणि कमी तेलकट होतील. तर इथे माझं हे पीठ भिजवून झालेलं आहे. मी अगदी छान असं घट्ट पीठ भिजवलेलं आहे. इथे मी ओवासुद्धा टाकून घेतलेला आहे पिठात आणि आता तो ओवा मी पिठामध्ये चांगला एकजीव करून घेते आहे. तर इथे तुम्ही आपला गोळा असा पाहू शकता, किती छान असा तयार झालेला आहे. पिठाला मस्त अशी जाळी आलेली आहे. तर आता हा एकदा अजून असा थोडासा चुरून घेऊयात, जेणेकरून आपल्या पुऱ्या मस्त अशा नरम आणि खुसखुशीत व्हायला मदत होईल. पुऱ्या तळण्यासाठी इथे आपण आता कढई गॅसवर ठेवून देऊयात आणि आता कढईमध्ये मी तेल टाकून घेते आहे. या पुऱ्या आपल्याला कमी तेलात सुद्धा तळता येतात, असं नाही की आपल्याला जास्तीचंच तेल पाहिजे आहे. एक एक जरी पुरी तळली तरी आपली पुरी छान तळली जाते आणि तेलसुद्धा आपलं जास्त नंतर शिल्लक राहत नाही, त्यामुळे थोडंसं कमीच आपल्याला तेल वापरायचं आहे. इथे मी आता मिश्रणाचे असे 2 गोळे करून घेतलेले आहेत आणि आता 2 गोळ्यांपैकी हे एका गोळ्याचे 3 असे भाग करून घेतलेले आहे. आणि आता पीठ लावून आपण याची अशी बारीक पोळी लाटून घेऊयात. थोडीशी जाडसरच आपल्याला याची पोळी लाटायची आहे. आपल्या नेहमीच्या पोळीपेक्षा थोडीशी अशी जाडी आपल्याला ही पोळी लाटायची आहे. तर तुम्ही इथे आपल्या पोळीची जाडी पाहू शकतात. आता आपल्याला एखाद्या डब्याच्या झाकणाने किंवा वाटीने याच्या पोळीच्या अशा पुऱ्या काढून घ्यायच्या आहेत. जर आपल्याला एक एक पुरी लाटायची असेल तसे सुद्धा आपण लाटू शकतो. तर इथे मी अशाच प्रकारे सर्व अशा पुऱ्या लाटून घेते आहे. अशा पद्धतीने पोळी लाटून आपण पुऱ्या केल्या तर आपल्या पुऱ्या लवकर तयार होतात. एक एक पुरी लाटली म्हणजे वेळ थोडासा जास्त आपल्याला लागतो. तर आता इथे आपल्या सर्व पुऱ्या तयार झालेल्या आहे. आता तेलसुद्धा आपलं चांगलं कडकडीत असं गरम झालेलं आहे आणि आता त्यामध्ये मी ही एक पुरी सोडलेली आहे.
पुरी आपल्याला छान अशी खरपूस तळून घ्यायची आहे. एका बाजूने आपली पुरी थोडी फुगत आल्यानंतर वरच्या बाजूने थोडंसं त्यावर तेल सोडत जायचं आहे. तर इथे पाहू शकता पुरी किती छान आपली टम्म अशी फुगली जात आहे. मस्त अशी पुरी तळून तयार झालेली आहे. पुऱ्यांना कलरही एकदम सुरेख असा आलेला आहे. तर या पुऱ्या आपण लोणच्यासोबत किंवा एखाद्या कोरड्या चटणीसोबतसुद्धा खाऊ शकतो. बटाट्याच्या पातळ भाजीसोबतसुद्धा आपण ह्या पुऱ्या बनवून खाऊ शकतो. तर पुऱ्या अगदी मस्त अशा टेस्टी लागतात. प्रवासाला न्यायला तर या पुऱ्या अगदी उत्तमच पर्याय आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आपली पुरी किती छान अशी टम्म फुगली जात आहे आणि कलरसुद्धा आपल्या पुऱ्यांना किती मस्त असा आलेला आहे. तर अशाच पद्धतीने मी या सर्व पुऱ्या तळून घेते. पुऱ्या तळत असताना आपल्याला गॅस थोडा मीडियम ठेवायचा आहे, जास्त कमीही करायचा नाही आहे. इथे आपल्या सर्व पुऱ्या बनवून तयार झालेल्या आहेत. तुम्हाला आपली ही आजची मसाला पुरीची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की कळवा आणि तुम्हीही एकदा माझ्या पद्धतीने या पुऱ्या अवश्य करून पहा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.